नगर तालुक्यातील नारायणडोह या ठिकाणी लहान मोठ्या चोऱ्या होण्याचं प्रमाण आता अधिकच वाढत चाललंय. अशा या प्रकरणामुळे 4 डिसेंबर रोजी अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेट्या फोडून रोख रक्कम चोरून नेली, अशी माहिती माजी सरपंच शंकरराव साठे यांना समजली असता त्यांनी नगर तालुका पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. एका पेटीत नोटा नसून चिल्लर आढळून आली, त्यामुळे येथे चोरी झाल्याचं निष्पन्न झालं. तर चोरट्यांनी एकाच दिवशी मंदिरातील दानपेटी फोडली आहे. नगर तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नारायणडोह येथे भव्य दिव्य असलेले श्री चांगदेव मंदिर, महादेव मंदिर, दर्गा, भैरवनाथ मंदिर, राम मंदिर, मस्जिद, मारुती मंदिर गावठाण हद्दीत आहे. या मंदिरांपैकी श्री चांगदेव मंदिर ऐतिहासिक म्हणून आहे. मंदिरात एक दानपेटी ठेवली होती. दरवर्षी या दानपेटीत 20-30 हजार रुपये भाविक भक्त दान करतात. परंतु 4 डिसेंबर रोजी अज्ञात चोरट्यानं मंदिरात प्रवेश केला आणि मंदिरातील ही दानपेटी फोडून त्यातील हजारो रुपये लंपास केले. सायंकाळच्या सुमारास काही महिला हरिपाठ करण्यासाठी मंदिराजवळ गेल्या असता त्यांना दानपेटीचं कुलूप तुटलेलं दिसलं. ग्रामपंचायत सदस्या विठाबाई साठे या देखील तेथे गेले असता त्यांना दानपेटीचं कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसलं. त्यांनी तात्काळ घटनेची माहिती माजी सरपंच शंकरराव साठे, ग्रामपंचायत सदस्य संतोष साठे, दत्तात्रय साठे, मोहन साठे, कैलास साठे यांनी दिली असता नगर तालुका पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय. प्रतिनिधी रफिक शेख, news today 24.